मी राजेंद्र झेंडे समाज कट्टा यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण चर्चा करणार आहोत श्रद्धा की अंधश्रद्धा या विषयावर. तारीख 9 एप्रिलचा दिवस, साधारणतः दुपारचे 2-2:30 वाजले असावेत. सूर्य माथ्यावर तळपत होता. दादर स्टेशनवरून कुर्ल्याला जाण्यासाठी रेल्वे पकडली. दोन महिला त्या डब्यात चढल्या. त्या दोघीपैकी एक साधारणतः 60-65 वर्षाची असावी आणि दुसरी महिला साधारणतः 30तली असावी. गाडीने माटुंगा स्टेशन सोडले आणि त्या दोघीपैकी जी वयोवृद्ध महिला होती तिला अचानक ग्लानी आली. ती सीटवरून खाली पडली. मानवता धर्म या नात्याने सहप्रवाशांनी त्या वृद्ध महिलेला पाणी पिण्यासाठी पाण्याच्या बाटल्या पुढे करू लागले. त्यावेळी त्या वृद्ध महिलेसोबत असलेल्या दुसऱ्या महिलेने पाणी देऊ इच्छिणाऱ्या त्या सहप्रवाशांना सांगितले की वो पानी नहीं पिएगी, वो पानी नहीं पिएगी, उसका आज व्रत है. अभी अभी हम दोनों सिद्धिविनायक का दर्शन करके आए हैं. हे ऐकताच मी त्या दोघींकडे पाहिलं. त्या दोघींच्याही कपाळावर गंध लावला होता. त्यावेळी मला कळून चुकलं की ती महिला खरं बोलत आहे. नुकत्याच त्या सिद्धिविनायकाचं दर्शन करून आल्या असाव्यात. हा प्रकार पाहून माझ्या मनात प्रश्नांची मालिका सुरू झाली. डोक्यावर सूर्य आग ओकत असताना ही वयोवृद्ध महिला व्रत असल्या कारणानं तोंडात पाणी देखील घ्यायला तयार नाहीये. नक्की या महिलेच्या वागण्याला काय म्हणावं? श्रद्धा की अंधश्रद्धा? इथं जीवावर बेतलं आहे तरी देखील ही महिला साधा पाण्याचा घोट देखील घ्यायला तयार नाही. इतकं टोकाचं लोक का बरं वागतात?
हा प्रश्न माझ्या मनात आला. खरं पाहता वर्षानुवर्ष इथल्या महिला आणि इथल्या बहुजन समाजाच्या मनावर श्रद्धेच्या नावानं भीतीने जे घर केलं आहे त्याचा हा परिपाक आहे. या बाबी इतक्या सहज बदलणाऱ्या नाहीत. धर्म ही अफूची गोळी आहे असं कार्ल मार्क्स म्हणाला होता, नाहीतर तुम्ही म्हणाल की मी म्हणतोय. जसं की एखाद्या मादक पदार्थाच्या अंमलाखाली असलेल्या व्यक्तीला योग्य अयोग्याचं भान राहत नाही. अगदी अशीच काहीशी अवस्था आज अंधश्रद्धेच्या जाळात अडकलेल्या या समाजाची झाली आहे. साधी बाब आहे, जर आपण सर्व देवाची लेकरं आहोत तर मग तो देव तुम्हाला आणि आम्हाला त्रास का बरं देईल आणि अशा अघोरी गोष्टी का करायला सांगेल? माणसा माणसात भेद का निर्माण करेल? प्रत्येकाने आपल्या धर्माचं पालन जरूर करावं. संविधानाने त्यांना तसा अधिकार बहाल केला आहे, परंतु विज्ञान आणि तर्कशास्त्र याच्या साहाय्याने थोडासा विचार करून निर्णय न घेतल्यास त्याचे दूरगामी परिणाम स्वतःला आणि कुटुंबाला देखील भोगावे लागतात. अशा अघोरी कृत्यांमुळे अनेक जण बळी गेल्याच्या बातम्या आपणास विविध माध्यमांद्वारे वाचण्यास किंवा ऐकण्यास मिळतात. या सर्व घटनांमधून आपण काही शिकणार आहोत की नाही हा खरा प्रश्न आहे. कोणतीही गोष्ट मग ती बुद्धीच्या कसोटीवर तपासून घेतल्यास अनेक बाबींची उकल सहज होते. धर्मशास्त्र सांगतं, कोणतंही शुभ कार्य अमावस्येला करू नये. तसं आपण देखील नेहमी म्हणतो, बरेच लोक तसं वागतात देखील. परंतु इतिहास तपासून पाहिला तर एक गोष्ट लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुतेक लढाया अमावस्येला केल्या आणि नुसत्या केल्या नाही बरं का, तर त्या यशस्वी देखील झाल्या. एका बाजूला देवीची पूजा करायची आणि दुसऱ्या बाजूला महिलांना मंदिरात जाण्यापासून रोखायचं. हा दुटप्पीपणा आपण कधी समजून घेणार आहोत की नाही? महिला शाळेत गेल्या की धर्म बुडतो असा कांगावा केला जात होता.
सावित्रीमाईंनी ज्यावेळेस मुलींची शाळा काढली त्यावेळेस धर्म बुडवी म्हणून त्यावेळच्या धर्म मार्तंडाने त्यांना खूप खूप त्रास दिला. मग आज तर महिला उच्च शिक्षण घेत आहेत, मग धर्म बुडाला का? सारे विश्व जर देवाने निर्माण केले आहे तर मग हे अमानवी नियम फक्त भारतातच का? जगभरात सारखाच नियम असायला हवा होता. आणि ईश्वर जर असलाच तर तो आपल्याच लेकरांबरोबर दुजाभाव का बरं करेल? धर्माच्या नावाने केलेली ही फसवणूक आणि स्वतःच्या पोटापाण्यासाठी काही लोकांनी केलेली ही सोय आम्ही समजून घेणार आहोत की नाही, हा खरा प्रश्न आहे. संत गाडगे महाराज नेहमी म्हणत, लोक हो, देवळात देव राहत नाही, देवळात पुजाऱ्याचे पोट राहते. महाराष्ट्रातील संत जसे की संत तुकाराम महाराज, संत गाडगे महाराज, संत तुकडोजी महाराज आदी अनेक संतांनी जे आपलं म्हणणं मांडलं आहे ते जरी आपण नीट अभ्यासलं आणि समजून घेतलं तर बऱ्याच गोष्टींची नीट उकल होईल. अज्ञान, अंधश्रद्धेची जळमट नक्की दूर होतील. झाडाचे फळ खालीच का बरं पडते असा प्रश्न जर न्यूटनला पडला नसता तर गुरुत्वाकर्षणाचा शोध लागला असता का? आपल्याकडे देखील लोकांना प्रश्न पडायला पाहिजेत. आपण एखादी गोष्ट स्वीकारण्याआधी त्या गोष्टीची नीट बुद्धीच्या तर्कावर चिकित्सा करायला पाहिजे, म्हणजे बऱ्याच प्रश्नांची उकल सहज होईल. शोकांतिका अशी आहे की धार्मिक बाबतीत जर कोणी काही बोललं तर त्याला नास्तिक म्हणून टार्गेट केलं जातं. खरं म्हणजे आजच्या तरुण पिढीने प्रश्न विचारला पाहिजे की तुकाराम महाराज सदेही वैकुंठाला गेले होते, तर मग जाताना त्यांनी आपल्या गाथा सोबत का नाही नेल्या? बरं, आपल्याकडे पुष्पक विमानं अस्तित्वात होती, तर मग राईट बंधूंनी विमानाचा शोध लावला हे का मान्य केलं जातं? आणि मग आपण त्याला आव्हान का देत नाही? गणपतीचं आवडतं खाद्य मोदक, असा समज सर्वश्रुत आहे. परंतु मोदक खोबऱ्यापासून बनतं आणि शंकर पार्वती यांचं वास्तव्य कैलास पर्वतावर आहे. मग जिथे नारळाची झाडच नाहीत, मग गणपतीला त्यांचं आवडतं खाद्य मोदक कुठून आणि कसं मिळायचं? अशा पद्धतीचे प्रश्न निर्माण करून त्यांची चिकित्सा करणं आज काळाची गरज आहे. हे जाणून घेणारी लोक मोठ्या प्रमाणावर तयार होत नाहीत तोपर्यंत उपरोक्त घटना ह्या अशाच प्रकारे घडत राहतील. सण उत्सवात ढोल ताशांच्या गजरात तल्लीन असलेल्या तरुणाईची ही जबाबदारी आहे. त्यांनी चिकित्सा करून एखादी गोष्ट स्वीकारावी, कारण उद्याचा भारत त्यांच्यावर अवलंबून आहे. हा जो विषय आहे हा कोणाच्याही धार्मिक भावना दुखावण्यासाठी नसून आजच्या तरुणांनी वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करावा आणि उद्याचा सक्षम भारत घडवण्यासाठी प्रयत्न करावा, याच फक्त उद्देशाने हा प्रयत्न आहे. तर अजूनही आपण जर का या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हो, हा व्हिडिओ जर का आवडला असेल तर शेअर करा.